श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतली मोठी जी यात्रा समजली जाते, म्हणजे ज्या गावांमध्ये मोठ्या यात्रा भरतात त्यात आळ्याची एक असते आणि आणेची एक असते.
हं.
आणेच्या यात्रा उत्सवात आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो, त्याच्यामुळं लाखोनी भाविक येतात.
बरोबर.
आणि ज्यावेळेस एवढे भाविक येतात त्यावेळेला आपलं आता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कसं नियोजन, काय सांगा?
श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्था आणे यांच्या अध्यक्षतेखाली किंवा मार्गदर्शनाखाली दरवर्षी आणे गावामध्ये मोठी यात्रा भरत असते. यंदा ती यात्रा 19 तारखेपासून ते 19, 20, 21 आणि 22 हे 4 दिवस त्यांची यात्रा आहे. 21 तारखेला मोठा कार्यक्रम आहे त्यांचा, मुख्य कार्यक्रम. आता त्यांचा सप्ताह चालू आहे, परंतु मुख्य यात्रा ही 19 तारखेपासून चालू होणार आहे. तर त्या ठिकाणी आम्ही पूर्ण माहिती घेतली आहे. तिथलं जे मंडळ आहे, ते संस्था आहे, त्यांचे सर्व अध्यक्ष, त्यांचे सर्व सभासद यांची आपण इथं मिटिंग घेतलेली आहे. त्यांच्या सूचना तसंच आम्हाला काय अपेक्षित आहे तिथं त्या सगळ्या माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे. त्यांना स्वयंसेवक लावण्याबाबत किंवा जे मुख्य ठिकाणी त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्याबाबत आम्ही सूचना केलेल्या आहेत. तसंच आता मागच्या वर्षीचे मी फोटो वगैरे बघितलेले आहेत, तर ते आपला जो मुख्य हायवे आहे, नगर रोड आहे, त्या नगर हायवेलाच बऱ्याचपैकी ते भांड्याची दुकानं किंवा ते ब्लँकेटचे मोठे मोठे स्टॉल लावून लोक विक्री करतात, तर ते योग्य नाही. हा नॅशनल हायवे आहे. हायवेला कुठलाही अपघात किंवा तत्सम कुठला प्रकार घडू नये म्हणून आम्ही त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की ते जे विक्री करणारे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एक वेगळं मैदान उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्यांना तिथं त्यांचं दुकान लावणं पण योग्य राहील आणि ज्यांना भाविकांना तिथं जाऊन खरेदी करायची त्यांना पण शांततेत व्यवस्थित एका साईडला जाऊन खरेदी करता येईल. यासारख्या ज्या सूचना आहेत आम्ही दिलेल्या आहेत. आणि ह्या यात्रेच्या अनुषंगाने मी सर्व भाविकांना एकच विनंती करू, आवाहन करू इच्छितो की यात्रेमध्ये जास्त दागदागिने घालून किंवा महिला आहेत किंवा मुली आहेत तर त्यांना थोडंसं दागदागिन्यांची काळजी घ्यायला सांगा. शक्यतो दागिने जास्त घालू नका हेच आम्ही आवाहन करतो. आणि घातले असतील तरी त्याची योग्य ती सुरक्षा आणि खबरदारी घेऊनच आपण सदर यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि भक्तिभावानं हा विधी पार पाडावा.
सर, एवढी गर्दी झाल्याच्यानंतर महिलांची छेडछाड होऊ नये किंवा महिलांचे दागिने जाऊ नयेत यासाठी आपलं पोलिसांचं अंतर्गत नियोजन कसं राहील?
बरोबर. आता आम्ही ह्या अनुषंगानं मोठा बंदोबस्त तिथं देणार आहोत की ज्या ठिकाणी गर्दी होते मंदिरात जाण्यासाठी तर त्या त्या ठिकाणी स्टॅम्पेड होणे किंवा ढकलाढकली, धक्काबुक्की होणे, महिलांच्या बाबतीत जे छेडछाडीचे प्रकार वगैरे आहेत तर ते शक्यतो टाळता यावेत किंवा दागिने चोरी किंवा इतर वस्तूंच्या ज्या महागड्या गोष्टी असतात त्यांची चोरी होऊ नये म्हणून आम्ही योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. तसंच आमचं दामिनी पथक जे आहे, महिला आमच्या अंमलदार आहेत त्या सिव्हिल ड्रेसमध्ये त्या ठिकाणी पेट्रोलिंग करतील. तसेच आमचे तपास पथकाचे जे अंमलदार वगैरे आहेत ते सिव्हिल ड्रेसमध्ये तिथं त्या ठिकाणी पेट्रोलिंग करतील पूर्ण यात्रेमध्ये. आणि जे संशयित लोक आहेत की जे वाईट उद्देशानं, चोरीच्या उद्देशानं वगैरे सुद्धा यात्रेत सहभागी होणार आहेत आणि 100% सहभागी होणारच आहेत. ज्या ठिकाणी गर्दी जमते त्या ठिकाणी हे लोक येतात, तर त्या लोकांनासुद्धा डिटेन करण्यासाठी म्हणजे दिवाळीला मागच्या वेळेस आपण ST स्टँडवर ज्या पद्धतीनं पेट्रोलिंग आणि हे ठेवलं होतं त्याच्यामुळं आपण यंदा एकसुद्धा
जशी पोलीस स्टेशनच्या हद्दीतली दिवाळी लोकांची शांततेत गेली, आरामात झोपले, कुठेही एखादा गुन्हा घडला नाही, कुठेही घरफोडी झाली नाही किंवा कोणाचे दागिने गेले नाही, कुठं लुटमारी झाली नाही, वाटमारी झाली नाही, असा प्रकार तुम्ही आणेच्या यात्रेत करणार?
हो, येस, बरोबर, खरं आहे. येस. आम्ही ते जे दिवाळीला आम्ही जे स्कीम राबवली होती की त्या पद्धतीनं अगदी 100% 4 दिवस आहेत, तर 4 दिवस आमचे दिवस रात्र तिथं अंमलदार असतील, सिव्हिलमध्ये असतील आणि प्रत्येक संशयित दिसणारा इसम जो आहे त्याला ताब्यात घेऊन त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याचा CDR, त्याचा मोबाईल चेक करून किंवा तो कोणाच्या संपर्कात आहे, कुठून आलेला आहे, कशासाठी आलेला आहे, कोणासोबत आलेला आहे, याचे सर्व डिटेल्स घेऊन आम्ही त्याची व्हेरीफाय करून खात्री झाल्यानंतर त्याला सोडणार आहे. आणि असं चेकिंग केल्यानंतर आमचा अनुभव आहे की असं जर चेकिंग केलं प्रॉपर तर ती बातमी चोरांपर्यंत नक्की जाते आणि मग त्यांचा इथं येण्याचा रोख थांबला जातो.